Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24ची आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शहरात सिद्धार्थनगर येथे महिलेचा खून. सिद्धार्थनगर येथे पतीने पत्नीच्या डोक्यात दगडी ब्लॉक घालून खून केल्याची घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली. रेवती उर्फ राणी संदीप सोनावणे, वयवर्ष 35 असे मयत महिलेचे नाव आहे. तिचा पती संदीप सोनावणे पसार झालाय. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. मुलगी फोन घेत नसल्याने तिचे वडील तिला पाहण्यासाठी घरी आल्यावर हा प्रकार उघडकीस आलाय. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. मयत महिलेचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पोलीस फरार पतीचा शोध घेत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.